कोणाचंही चांगल्य केलं जाणार नाही. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी मिळून स्टेजचं पूजन.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे हनुमान जयंती, तर म्हणलं सकाळ सकाळ आपला हनुमानाचं दर्शन घेऊन यावा. जाता जाता आपल्याला आबा दिसली.
ऐ, काय करते तू?
पोहे खाते.
पोहे खाती? मला दे, कमी दे, कमी दे, कमी दे. हा, टाटा.
त्यानंतर आपण निलेशला हनुमान जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
भाऊ, हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण म्हसोबा महाराजांचे परम भक्त आहे.
हा, दोन्ही पण पण हनुमान जन्मोत्सव आहे ना.
त्याला शुभेच्छा देऊन झाल्यानंतर आपण डायरेक्ट हनुमान मंदिरापाशी गेलो. मारुतीरायाचं दर्शन घेतलं. त्यानंतर म्हसोबा महाराजांचं दर्शन घेतलं. आतमध्ये जाऊन दर्शन घेतल्यानंतर बघतो तर सजावटीचं काम चालू होतं. रात्री इथंच आपला महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. म्हसोबाचं दर्शन झाल्यानंतर आपण स्वामींचं दर्शन घेतलं. त्यानंतर यश, मी आणि रोहन थोडासा चहा घेऊया म्हणलं. चहा बी पिऊन घरी आल्यानंतर दुपारी झोपलो होतो, तर आईने उठवलं ना आई म्हणली आपल्याला डोंगरावर जायचे सरपण आणायला.
केले
सरपण काढून ठेवलं.
सरपणाला जायचं का डोंगराला?
हा, इथं येईल.
कुठं काढलं? हा.
सरपण झालं.
हा, बोल की.
सरपण आणायला चालले डोंगरावर बटाटे उकडायला. रोज रोज एवढा लस किती वायाला जाते गॅस.
कुठं काढले ते?
बघ की, हो का? समोर सरपणाला चाललोय.
मोकारवरती काढून ठेवले. ठरलं तर काय हातपाय गाड्यात पडन, दुसरं काय होईल. चांगलं झोपलो होतो घरी, पुन्हा करायचं आईला काय काम नाही. सरपण सरपण काढून ठेवलंय एवढ्या वर घराच्या मागे. तिथून असं थांबून मावतं.
तुला जेवढं येते तेवढंच घे, बाकीचं मी घेते. तू उचलीत नाही इकडून तर उलट उचलीत तो सरपण, उलट इकडं तोंड करून खाली असा हात घालून उचलायचं.
उलट उचललं उलट.
जात नाही ना खाली, अडकणार आहे कुठं ना कुठं बघ.
जिथून जिथून जागा आहे तिथून तिथून जाऊ दे. वर झाडाच्या फांदीला. चालला चालला.
दुखतंय वर.
सावकाश रे, पाय घसरा त्यात. तूच ये आता परत न्याय, तूच ये न्यायला परत, मला चालताच येत नाही. हे काढलेलं लाकूड आणशील ना? येऊ का?
सरपण आणल्यानंतर फ्रेश झालं मस्तपैकी. फ्रेश झाल्यानंतर उरकून आपण गेलो आपल्या म्हसोबा मंदिरापाशी, कारण तिथं महाप्रसादाचा आणि ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आयोजित केला होता. आतमध्ये आरती चालू होती, तर हे बाबा शंख वाजवत होते, तर म्हणलं आपण पण वाजवून बघावं वाजतोय का.
कोणाचाही नामोल्लेख केला जाणार नाही. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी मिळून स्टेजचं पूजन.
आरती झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर स्टेजची पूजा चालू होती, कारण ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम चालू करायचा होता व महाप्रसादाचा पण कार्यक्रम चालू झाला होता. त्यानंतर आपण पहिलं महाप्रसाद वाटायला मदत केली. त्यानंतर सगळं झाल्यानंतर हिशोब वगैरे करून आजचा कार्यक्रम संपवला. कसा वाटला व्लॉग नक्की सांगा.